मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. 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 मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. दर्शन घ्यायचं.
हा व्हिडिओ पाहिजे.
ये दोघं इथे काढा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
दोघांनी.
अरे बोल, लागेल ना.
ए अहो, इथे उभं राहा तिकडे.
ही समोर आहे, पायाखाली.
इकडे
मध्ये मध्ये येते.
ए, तुम्ही लोकांनी पाठी उभे राहा, मग ते फोटो काढ. काव्या का- पाठी उभी राहा.
ऑडियन्स.
तुम्ही तिकडे.
ए अर्णव, इकडे.
तिकडे नको.
ए अर्णव, इकडे उभा राहिली, ये ये.
एकत्र राहा.
ए.
इकडे.
असं करू नको, असं हा.
इकडे बघा.
ए, तू काढ ना.
हा, बघा.
टाइमपास कमी कर.
ती ती काढतीये.
चला चला. हा, येस येस.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. फोटो काढा.
मोरया.
हा, मग तसं तू हे काम कर, मग तो पण
उंदीर मामा की एक दोन तीन चार.
जय. गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
पाटाला.
काका.
पावसाने तेवढे राहत दिले गणपती.
काका.
कधी आलात?
पाऊस नाही तोपर्यंत चला.
काका.
हे गाणं लाव गणपतीचं.
काका, आवाज माहिती गिरीजा.
बा. सर्व फोन मंडळी. हा काय जनशताब्दीला गर्दी नव्हती.
आता आताच व्हायचा आता.
फ्री मध्ये आलो, फ्री मध्ये आलो. हा, पूर्ण दादा ही बारकी सर्व.
आपली फॅमिली फ्री मध्येच येते.
हा, जरा बाजूला आता आत घेतो. चप्पल काढ.
आणि मी पण गेलो. फ्री मध्ये
चप्पल काढ ना. हा, आणि आताच ये.
अगं अप्पा, बसा ना, तुम्हाला टाकते युट्यूबला, सगळ्यांना कळू दे तुम्ही किती.
ए, चल. अलगद ये. सावकाश. थांब. तिथेच घेऊन थांब.
जा, आईला सांगा पाय धुवायला जा. जा. पाय धुवायला जा. जा, पाय धुवायला जातो, पाय धुवायला जातोय.
हा, अजून खाली घेतो. हा, बटन बंद केला. हा, बस बस. ए, एवढी नको.
खाली घे.
पाठी.
हा, बस.
हा, बस.
गडबड चालली. Decoration work in progress.
त्याला सांगते काढू, ये एक दिवस बघायला तो येतोय.
बाबा तिकडचे मानकरी आहे.
जरा एकाच या अंबानी. हो, थोडा इकडेच घ्या. वरती वरती घ्या, वरती. हा,
खेचून घ्या जरा.
इथून.
पहिले अ, हे करा, टाका आणि मग इकडे येऊन खेचा.
बस ना.
नाही नाही, ए ते काढून
हा.
ते तिकडे ठेवतात.
पिशवीमध्ये टाक. ए बॅगमध्ये टाक, काढून बॅगमध्ये टाक.
उचला आई, तिकडे आई. हा, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही.
नाही तर काय, ह्याला त्याला
बाहेर ठेवलात ना
नाच
त्याला ह्याला त्याला.
त्या गणपतीच्या पाया पडायला येतील ना?
नाच.
नाही घेतलास?
आपण जेवण बनवूया.
नाही, सामान नाही, जास्त कमी घेतलंय.
काय काय दोघे ना.
तिला झोप आली की काय?
काय कमी?
त्याला त्याला तिथे लावायला पाहिजे ते.
तिला फोनवर बोलायचंय.
हा मग थांब ना, आता इथून
तिला राग
हो, इकडे पण बांध.
टाकतो आणि तेथून घेतो, आता इथून टाकतो आणि तेथून घेतो.
तू पण एक मध्ये बांध कपड्या
हो.
थांब, अरे बांधला की मध्ये.
बंटी.
तिला राग आला.
बंटी,
तिला फोनवर बोलायला
हो.
तू पण तिथे एक बांध.
बोला.
अरे बांधणार, थांब, बांधणार बांधणार तिथे.
बरं, ही घे, त्यातली घे कुठे आणि
आली का बघ तिकडे.
नाही नाही,
आपण खेळूया ना, चल.
हे.
हो थांबा आता.
जर प्रॉपर होईल
कुणाचे बाबू आहे?
हे घे.
एवढं वाकायला नको.
आम्ही पकडलं घेता.
नाच.
कमॉन.
बस
अहो,
बस.
एक साईडला वजन दिलंय त्यांनी, मग कसं त्यांना बोलली मध्ये जरा जा.
नाच.
अगे थांब.
राहू दे चल.
पंखा चालू कर, मग हवा लागेल यांना.
हा,
हा.
झोपवते. झोपव झोपव त्याला, झोपव झोपव जा आता, झोपव तुझी तुझे. हा
पण माप नव्हता नेला ना, अंदाज पंच करू.
या, नाही काय ना मोबाईल.
तो गाय आली, गाय आली. अम्मा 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 बघायला, अम्मा बघायला ना.
तुझी दीदी बघ रडतीये.
काय बाबू?
बिया.
बिया टाकून दिले ते रुजायला बिया.
आता मोठ्या.
गिरिजा, झोपव त्याला.
हा, जरा जरा पुढे या, जरा अजून या, जरा अजून या.
इकडे घे, इकडे घे. तिच्या इथून घ्यायला पाहिजे.
ह्या पट्टी या बरोबर, पट्टीच्या लेवलला या. ही पट्टी दिसते ना
ह्या पट्टीच्या इथून घ्या.
इथून.
मध्ये? हा हा हा.
हा, इकडून घे, त्या पट्टीच्या इकडून घे.
नाही, आता काढून तुला परत टाकायला लागेल तो. नाही ए, पुढे सरकव पहिला, नाही तर तू लोटतोय का जरा? हा, हे पुढे खेचू दे ना, म्हणजे तुला प्रॉपर टाकायला मिळेल ना.
जरा वजन का अँगल लाव फक्त.
ऐ, अँगलला आता लोटतोय.
बघ, ती तुला बोलवते काय रा.
थांब हे, मला नको करू, मी बरोबर आहे.
बघा, आली वाटते थोडीशी दिसते.
म्हणजे काय, आता पंखा लावला तरी हे नाही, इश्यू नाही.
हो?
हा हा प्रॉपर माप झाला.
दीदी का रुसलीये?
हा बरोबर असाच पाहिजे होता.
दीदीला बाबू दे.
या जरा वाढलाय तो कापो.
आता कापायचा.
काय रा, तू खूपच चिडायला लागलीयस.
कट करून आला का?
मग आता करू शकता.
आता तर
तू खूपच चिडायला लागलीयस हा, रागवतेस.
जरा फोल्ड करा नाही तर.
एक साईडनी शिवलेली नाही आहे.
हा
एवढा राग बरा नव्हे.
हा, करा आता नीट.
हा, दिसत नाही. अँगल दिसले तरी चालेल.
दीदीला दे.
बस बस.
तिकडे बांधायला पाहिजे.
इथून जर स्टार्ट होत असेल तर ते बघ तो
खेळ बाबू. बाबू कोण आवाज मारतोय? बाबू मी काहीच नाही केलंय, माझ्यावर रागू नकोस थोडी. काय? मी घरी जाते, तू रागवते ना? मी घरी जाते, तू रागवते ना? हा बाबू खाली पडला. ओ हे घे.
तेव्हा अशी करायची तुरीला आहे ना, पुढच्या टोकाला जरा बांधायचा, म्हणजे आपलं टाकला तर लगेच येतो.
जाऊ मी घरी? घे तुला हे घे, तुला हे घे.
असं करतो. हा.
तो गॅप का मोठा झाला?
कुठचा? नाही नाही, तिथेच आहे, लास्ट पण तिथेच आहे.
एवढा मोठा?
हा.
दादाचा पाय लागला.
कुठे? केलं ना बाबू, हे बघ ना, हा बघ ना point, हा बघ.
तो भरपूर त्या साईडला गेला तो.
हा, तुझे हे ते होणार नाही बघ, लेवलवर आहे ना. हे बघ.
ते लेवल येणार पाहिजे. लेवल.
त्याला फोल्ड करून पट्टी लावायची.
Work in progress.
जरा चार एक इंच.
कल की सोचेंगे कल.
किशोर तुझ्याकडनं वर घे जरा.
इकडे दे, हा.
नाही, वर पण घे.
आणखी नाही, बरोबर आहे.
हा, बस झालं.
फोन केलेलं.
हम्म.
बस आजच्या पुरती एवढा डेकोरेशन भरपूर आहे.
आजच्या पुरती बरोबर एवढं ओके.
हा, डेकोरेशन करा.
आणि त्यांचा पण लवकर उरका.
इच्छापूर्ती.
म्हणजे काय माहितीये काय, जागरांची माणसं झोपायला पण तुम्हाला बारा.
ते झोपले दुपारी.
हे झोपले पण ह्याला कुठे झोप भेटली?
हे पहिल्यापासून गणपती आणायचं, डेकोरेशन करायचं, गणपती ठेवलेलं, हे सगळं एक व्हिडिओ मध्ये आलं पाहिजे हा.
हा, हॅलो, हॅलो, हॅलो.
पत्ते नाही खेळायचे, चोर पोलीस खेळायचं.
चालेल, चोर पोलीस खेळायचं.
पत्ते का आणले?
काय बोलला?
असंच पत्ते सगळे गेम खेळायला लागतात.
ठीक आहे.
पडदा खाली आहे.
पत्ते बित्ते गणपतीच्या टायमाला. चल ये.
मला नाही येत काव्या.
नाही येत तर खेळायला लागेल.
काय?
नाही येत तरी पण खेळायला लागेल.
चल ये, चल चल.
नाही नाही खेळायचं मला.
खेळावंच लागेल. नाही खेळलास तर बघ.
हा कोणाचा आहे? तुझा.
नाही खेळायचं.
खेळायला. मच्छर बघ. चल चल उठ.
अरे नाही खेळायचं ग.
ए, हे कंट्या बाहेर ठेवू ना, कंट्या बाहेर ठेवतो. हे पाय का हे सध्या नको ना.
अरे सात वाजले.
खेळायलाच लागेल.
काय रे, हे डबल आणला होतास?
हो.
हा ठेवतो आत.
सगळ्या गोष्टी डबल सांगायच्या.